नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. आमच्या कंपनीत गुंतवणूक केल्यास 30% नफा देण्याचा आमिष दाखवून एका अभियंत्याची तब्बल 1 कोटी 10 लाख 50 हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. गुंतवणूक केलेले पैसे परत मागितल्यावर या अभियंत्यासह त्याच्या कुटुंबाला जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी अभियंत्यानं सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी लक्ष्मीकांत त्रिवेदी याच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 1 ऑगस्ट 2020 ते 30 जून 2024 दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे मलेशिया येथे डिझाईन कन्सल्टंट म्हणून काही वर्ष नोकरीला होते. तेथील करार संपल्यानंतर ते पुण्यात आले. त्यांची लक्ष्मीकांत त्रिवेदी याच्याशी ओळख झाली. त्यांनी त्यांच्या विकर्ष स्टॅम्पिंग इंडिया या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास वार्षिक 30% परतावा देण्याचं आश्वासन दिलं. त्याप्रमाणे त्यांनी 81 लाख चेकद्वारे आणि 29 लाख 50 हजार रुपये रोख असे 1 कोटी 10 लाख 50 हजार रुपये सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2020 मध्ये गुंतवले. त्यानंतर त्रिवेदी यानं गुंतवलेले पैसे आणि त्यावरील कोणताही परतावा न दिल्यानं त्यांनी वारंवार फोन केले तरी ते टाळटाळ करू लागले. त्यांनी केलेल्या गुंतवणुकीची वचनचिठ्ठी लिहून दिली. फिर्यादी यांना कंपनीत टेक्निकल डायरेक्टर म्हणून घेतले. त्यांची कंपनी फायद्यात चालू असल्यानं त्रिवेदीकडे त्यांनी वारंवार पैसे परत मागितले. तेव्हा त्यांनी 2 मे 2022 रोजी 81 लाख रुपयांचे चार धनादेश दिले. ते धनादेश खात्यात पुरेशी रक्कम नसल्यानं परत आले. तेव्हा ते त्रिवेदी यांना भेटायला गेले असता त्यांनी तुझी माझे व्यवसायात यायची लायकी नाही असे म्हणून त्यांच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांची 1 कोटी 10 लाख 50 हजार रुपयांची फसवणूक केली. पोलीस उपनिरीक्षक अमोल मालुसरे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.